आज पंधरा ऑगस्ट रोजी संपूर्ण शहरात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील शाळा, महाविद्यालय, राजकीय कार्यालय, तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन तसेच विविध संस्थांमध्ये ध्वजारोहण सोहळे पार पडले. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्वत्र देशभक्तीपर गीतांचा गजर घुमत होता. मंद मंद पावसाच्या सरींनी वातावरण अधिक आल्हाददायक बनवले. तरीही पावसाची पर्वा न करता नागरिक, विद्यार्थी, अधिकारी आणि मान्यवरांनी हातात तिरंगा घेऊन देशभक्तीची शपथ घेतली. कार्यक्रमानंतर स्वातंत्र्य संग्रामातील हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. काही ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, देशभक्तीपर कविता व गीत सादर करून वातावरण देशप्रेमाच्या रंगात रंगले. आजचा हा दिवस पुन्हा एकदा प्रत्येक नागरिकाच्या मनात देशासाठी निष्ठा, एकता आणि अभिमानाची ज्योत प्रज्वलित करून गेला. यावेळी सर्वांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पाहुयात.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या वतीने सर्व श्रीरामपूरकर नागरिकांना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
पंधरा ऑगस्टच्या मी शुभेच्छा देतो. आलेले सर्व जे नागरिक आहेत, उत्साहात आलेले होते. पावसाचं वातावरण होतं, परंतु या उत्सवाच्या अं, उत्सवात सर्व सामील झालेले आहेत. सर्व नागरिकांना मी परत एकदा पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गणपत शिंदे, मुक्काम पोस्ट, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, राष्ट्रपती सन्मानित स्वातंत्र्य सैनिक, एमिनेंट कमिटी, गृह मंत्रालय, भारत सरकार सदस्य. मी या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व नागरिक जनतेला स्वातंत्र्य सैनिकाच्या संघटनेमार्फत एमिनेंट कमिटी सदस्यांना त्यांनी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
पंधरा ऑगस्ट आज स्वातंत्र्य दिनाच्या सर्व जनतेला, तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टी, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वतीने तमाम जनतेला मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.